नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण त्या शेळीपालनाची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
माझं नाव विजय हरिदास आतकरे.
आतकरे साहेब, आप सुरुवात कशी केलेली आहे मग?
शेळीपालनाची सुरुवात आपण ह्या एका शेळीपासून केलेली आहे.
ह्या शेळीपासून?
हा.
बरोबर बरोबर. ही शेळी आपण कुठून आणलेली आहे?
ही शेळी आपण पानगाववरून घेतलेली आहे.
बरोबर. कशी म्हणजे नगावर का कशी?
नाही नाही, सिंगल आपल्या म्हणजे हा, वडिलांच्या.
नगच की मग? किलोवर वगैरे नाही?
नाही नाही नाही, वडिलांच्या मामाच्या इथं एक सॅम्पल होतं, तिथूनच घेतलेली आपण.
बरं बरं. सहा किती वर्षापूर्वी म्हणला?
1.5 वर्षापूर्वी.
1.5 वर्षापूर्वी. कितीला घेतलेले हो तरी?
ही आपण त्या टायमाला घेतलेली 9,000 रुपयाला.
9,000ला. वेलेली होती का?
वेलेली होती, तिच्या मागं ही पाठ होती.
म्हणजे थोडक्यात ही तुमची मोठी शिळी आहे आणि ही पाठ आहे.
हा. हा, ही पाट आहे, ही जर पिल्लू हे पहिल्या येताचं.
तीच. पण लय मोठी दिसती. ह्या शिळीपेक्षा ही पाठच मोठी दिसती. बघितल्यानंतर वाटतं की बाबा हीच आई आहे आणि ही पाठ आहे असं वाटतं.
हो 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 हो.
म्हणजे हिच्या पहिल्या येताच ही पाठ आहे.
हा, आणि आईपेक्षा लेकच मोठी झाली.
लेक मोठी झाली.
हो.
असं बी घडतं म्हणायचं कधी कधी.
घडतो. काही ब्रिडिंगवर असतं, काही दुधावर, पोषण तत्वावर असतंय.
बरोबर आहे.
काही सांभाळण्यावर अवलंबून असतंय.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात एखादी शेळी जर बारकी स्वस्तात मिळाली, तिला चांगल्या पद्धतीनं बोकड लावलं तर अशी पण शेळ्या मोठ्या होऊ शकते त्या.
हा, हो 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 हो.
कारण मोठ्या शेळ्या झाल्या बारक्यापासून तरी फायदाच आहे की त्याचा.
शेळाचं उत्पन्न.
स्वस्त स्वस्त बी मिळाली आणि आपल्याकडे त्याचं ब्रिडिंग करून स्वस्तात आपले शेळीपालन चालू होते.
हो हो हो.
मग आता ही जी वेत किती झाली आपल्याकडं?
ही जी वेत आपल्याकडं चालूच्या दोन बोकडाचे तीन वेत झाली. पहिल्या वेताची ही हो हो हो.
म्हणजे आत्ता ही वेलेली आहे. आता किती दिवस झाले येऊन?
एक आठवडाच झालाय.
बरोबर. म्हणजे आता ही जी आपल्याकडे तीन म्हणजे पहिल्या ती वेताचं पिल्लू,
पहिल्या वेताचं ही ही पाट, दुसऱ्या वेताला ही एक बोकड झालेलं.
ही पाट आणि हा, एक एकच दिलं काय दोन वेताला?
पहिली दोन वेताला एक एक झाली.
बरोबर.
आणि आता तिसऱ्या वेताला पण एकच झालं हिला, आईला.
आईला.
आणि हो, हिला एकच झालं.
आता बी एकच झालं का हिला?
आता.
काय बोकड आहे काय?
बोकड आहे, ती तुम्हाला दाखवलेलं, इन्फेक्शन झालेलं.
बरोबर बरोबर.
डोळ्याचा
कान लांबच आहेत का हो तिन्हीची पण?
हो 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 हो. काढून दाखवावं लागलं.
नाही होत. बाहेर काढले की त्रास देतील.
आणि
म्हणजे ह्या शेळीनं आपल्याला तीन वेताला एक एकच पिलू दिलं.
एक तीन वेताला एक एक पिलू दिलं.
आणि ही जी जी पाट आहे, हा पाट.
हा, आईपेक्षा मोठी दिसणार.
आता ही जी वेत किती झाली?
ही जी दोन झाले.
ही जी दोन झाली, मग दोन्हीला पिली किती दिली हिनं?
पहिल्या वेताला एक बोकड दिलं आणि दुसऱ्या वेताला दोन पिलीच झाली.
आत्ता दोन पिली दिली. हा, आता दोन काय आहे ती?
दोन्ही बोकडच आहे ती.
दोन्ही बोकड. आणि पहिले बोकडच होतं.
हो हो हो.
म्हणजे हे जर थोडक्यात बोकड देण्याचं प्रमाण जास्त आहे म्हणावं लागेल.
बोकड देण्याचं प्रमाण जास्त आहे. हीच बोकड आहे.
ही बोकड किती महिन्याचं आहे तरी?
हो, ही 8 ते 9 महिन्याचं बोकड आहे.
बरं, चांगलं दिसतंय तब्येतीनं.
हो.
काय ह्यांना खुराक हे असतंय का काय
खुराक गहू आणि हा गहू आणि शेतमक आपली.
असतंय रोज
तरी चालूला तब्येत प्रकृती म्हणजे पोट बिघाडामुळं खराब झालेली आहे ती.
शेतात? थांबल. बरं बरं बरं.
हा.
म्हणजे चालूला आता ही डरंगळली काय सगळीच?
हो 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 हो
बरं बरं. सगळी डरंगळल्यामुळे खराब झाली ती असं म्हणायचं आहे ना तुम्हाला?
हो हो हा हा हा
आता जरा लागली रांकेला थोडी.
हा. आता थोडी म्हणजे आता एकदम पातळ हागत होती ती, आता बरोबर लेंड्या थोडे पडायला लागलेत व्यवस्थित.
मग ह्याच्यातनं सोडतच नाहीत का तुम्ही?
तर 4-5 वर्ष झालं ही बंदिस्त शेळी पालनच आहे.
बरं, अगोदरच्या मग काय ते येते का देशी?
दिशी तेवढी एकच आहे तांबडीवाली.
बरं बरं बरं. म्हणजे 4-5 वर्षापासून तुम्ही हे केलेलं आहे म्हणा की असंच.
हो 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 हो.
बरं, बंदिस्तच. आता ह्यांना दिवसभर हितच,
बंदिस्त. हो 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 हो
दिवसभर आणि रात्रभर बी आपला हे शेतातला चारा, शेतातला चारा टाकायचा.
हो हो हो. बंदिस्त असल्यामुळं. हो हो. शेतातला काय चगाळ स्वतः जी निघेल ना तर ती.
हां, पण असं म्हणजे बंदिस्त शेळीपालनातलं पिलू जे आहे जरा उशिरा विकायला येतंय म्हणते ती, खरं आहे का?
हा. हो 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 हो. ते अगदी बरोबर आहे.
खरं आहे. बरं बरं
असं फिरून कसं बारा बत्ता जातीचं खायला मिळतंय आणि बंदिस्त जेवढं टाकल तेवढं मोजकच मिळतंय.
बरं, बरोबर आहे.
त्यामुळं वाढीत ग्रोथ होण्यात फरक 100% पडतो.
म्हणजे थोडक्यात ज्याला मुक्त पद्धतीचं शेळीपालन करता येतं त्यानं करावं, ज्याला जमतच नाही त्यानं बंदिस्त करावं.
करावं, बंदिस्त करावं. मग थोडं लेट फास्ट होतं. उत्पन्नाची जी प्रक्रिया आहे थोडी नफा थोडा हा फरक पडतो.
होय, फरक पडतो, फरक पडतो. बरोबर.
ही संकरित जातीमध्ये ही असा फरक आढळून येतो, आईपेक्षा लेक मोठी.
हां, पण बरं आहे की कसं तुम्हाला ह्याच्यासाठी सेपरेट माणूस लागत नाही.
नाही, सेपरेट उद्योग नाही हे.
हां,
म्हणजे दुसरा उद्योग शेतीला पूरक म्हणून आपलं.
आणि जनावराला असणारा चारा तुम्ही ह्याला टाकू शकताय.
हा हा हा. आणि ह्यांचं ही खाऊन हिची पाड पडलेली पण जनावराला टाकतो, ती पण खाते. म्हणजे वेस्टेज जायचा विषय नाही.
हां, फक्त तोटा एवढाच आहे की बाबा जरा उत्पन्न उशिरा उशिरा मिळते.
उत्पन्न उशिरा बंदिस्त असल्यामुळं. तरी खुराक असल्यावर थोडा फरक राहतोय. म्हणजे जास्त 2 टाइम खुराक, हे आपण आपलं एक टाइमच खुराक आहे.
बरोबर. हां हां हां, दोन टाईम असेल तर अजून थोडे उत्पन्न वाढतं.
हम्म. हा, म्हणजे शरीराची ग्रोथ व्यवस्थित होती जरा फास्ट.
शेळी टक्कर खेळती काय?
मारते म्हणून तर बांधले हे, म्हणजे मार्के येते का तेवढीच बांधलेली आहे ती.
हां, बरोबर आहे. गाबडण्याचं प्रमाण राहतं ना शेतामध्ये.
हा, मग ती दिशी गाबडली की तेवढी बारकी असून दोन पिली गाबडली की एक पाठ बोकाड होती ती तांबडी आहे ती.
तिनं हां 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 हां, ही गाबडली.
हा, ती काय अशा मारण्यामुळेच आणि काय.
बरोबर आहे. टकरी खेळणे आणि मारणं पोटाला लागलं की गाबडू शकते.
हा हा, बस. मुक्त असणार ना ती ही होत नाही. मुक्त असणाऱ्या लगेच ही होते त्या.
त्यात बी मारण्याचं प्रमाण राहतच बरं.
ते आता माझ्यावर जाय वाटते बघा, तेव्हा तिथे उड्या मारते बोकडाच्या अंगावर. लक्ष
बोकडापासून जाईना ना ती.
करा. नाही, बघा की तुम्ही, बोकडाच्या अंगावर उड्या मारते तिनं. आता तिला जवळजवळ गाभडून बघा सव्वा महिना दीड महिना झाला.
पण तिनं माझच केला आता.
माझच केलाय तेव्हा तर ती बोकडाच्या अंगावर उड्या मारते, तिने मारा लागले म्हणून सांगा.
बरोबर. तर एक तुमचं मोकळं आहे की बोकड?
ती मारत नाही म्हणून तर मोकळा आहे हो.
नाही नाही, ही बी
त्या लेवलच सारखीच आहे लेवल दोघाची.
लागू शकतंय म्हणलं हे बी.
हा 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 हा.
माज केला असेल तर लागू शकतंय हे बी.
हो, हो, हो,
ह्यांना बोकड असंच नाही पण शेळ्यांना.
नाही, ह्या दोघींना आता ही बोकडं जी ब्रिडिंग झालंय, ही साखरेवाडी आपलं कवटळीतले पावले आहेत का, त्यांच्या बोकडाकडनं ब्रिडिंग करून झाल्यानंतर ही पिढी झालेली आहे ती.
असं आहे काय? म्हणजे आटाच केला ह्यावेळेस?
हा, ह्या नाही, ह्या दोन्ही जन्मलेली आहेत ना, ही जे एक बोकड आणि तिची आता दोन बोकडं, तिन्ही बोकड आहेत आतमध्ये. ती ब्रिडिंग करून चांगली ब्रिडिंग ब्रिडर करून घेतलेली.
तेच की मग ह्या म्हणजे कालच्या वेळेस तुम्ही आटाच केला, बोकड चांगलं नेऊन दाखवलं.
ह्या ह्या पावसाळ्यात, चालूच्या पावसाळ्यात, 2024च्या पावसाळ्यात.
हा, चांगलं नेऊन दाखवलं.
हा, ती आता वेलेली आहे ती.
पण आता ती नरच झालं.
नरच झालं.
हा, त्याच्यामुळे आता ते आपल्यात राहणार थोडंच.
थोडं म्हणजे आता ही बोकडं विकल्यानंतर त्यातलंच आपल्याला बिनवलं ठेवायचं हो.
एक बॅनल ठेवायचं.
हो.
बरोबर.
आणि एक एक चांदवाला आलंय बघा. टिकला जन्मलेला ह्याला.
हा, ह्याला चांदवाला म्हणायचं काय?
ही चांद.
पूर्ण म्हणजे हीच आहे, काळच आहे का पूर्ण?
काळ पण आहे आणि चंद्रकोर बघा की.
बरोबर.
आता सध्या जसं मोठं होईल तसं चंद्रकोर अजून क्लिअर दिसणार.
हा, बरं लक्ष गेलंय तुमचं ह्याच्यावर.
हो हो हो.
म्हणजे असं काय झालं तर उत्पादन थोडं अजून वाढतं.
उत्पादन म्हणजे भावना बसण्यावर आहे, म्हणजे कुर्बानीसाठी घेतलं जातं.
जास्त भाव.
मुस्लिम बांधव आपल्या देवाच्या कुर्बानीसाठी जी घेते ती ती जास्त करून असं म्हणजे लक्ष देते ती जरा.
असं चांद असणार.
ह्या ह्या गोष्टीकडे लक्ष देते ती. चांद आता आता सध्या एवढा दिसतोय, अजून चांगल्या प्रकारे.
पण लहान असून एवढा म्हणजे मोठा दिसतोय.
हा.
मोठं झाल्यावर तर ती मोठा हा.
त्याला आकार भेटणार.
अशी थोडस म्हणजे हे झालं तर अजून फायदाच आहे की.
अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न होतं.
हा.
अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न होऊ शकतं त्याचं काय.
बरोबर आहे.
भावना बसणार आहे समोरच्याची.
समोरच्याची भावना बसणार.
आपण असंच ह्याच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून प्रसार केला की विक्री होऊ शकते बघून.
विक्री होऊ शकते. ह्यांच्यासाठी काय सेपरेट चारा नाही, जी शेतात जनावराला आहे तीच चारा?
तीच चारा हो.
ह्यांना सेपरेट असं मेथी घाशी काय नाही ना?
नाही नाही नाही, तसलं काय नाही.
फक्त एवढं आहे की कायम बंदिस्त.
कायम बंदिस्त.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद सर.